कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ज्येष्ठ नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खेड पोलीस स्टेशनमध्ये काल चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या दूरदृष्टीने आणि मार्गदर्शनाखाली हा अभिनव उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला. या कार्यक्रमात पोलीस अधिकारी, स्थानिक नागरिक आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे पोलिसांना समाजाशी अधिक जवळून जोडले जाण्याची संधी मिळाली. या चाय पे चर्चा उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या मनातील शंका, अडचणी आणि महत्त्वाच्या सूचना पोलिसांसमोर मोकळेपणाने मांडण्याची संधी मिळाली. शांत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पोलिसांनी ज्येष्ठांच्या प्रत्येक प्रश्नांचे सखोल निरसन केले, त्यांच्या तक्रारी शांतपणे ऐकून घेतल्या आणि समाजात सुधारणा घडवून आणण्यासाठी उपयुक्त सूचनांची गांभीर्याने नोंद घेतली. कार्यक्रमाला अधिक आनंददायी आणि स्मरणीय बनवण्यासाठी उपस्थित काही ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले, ज्यामुळे एक सकारात्मक आणि आपुलकीचा संवाद निर्माण झाला. यावेळी पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले की समाजामध्ये कोणत्याही समस्या, संशयित बाब किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. पोलीस हे नागरिकांचे खरे मित्र असून त्यांच्या सुरक्षेसाठी आणि कल्याणासाठी सदैव तत्पर आहेत, अशी ग्वाही त्यांनी दिली. अशा उपक्रमांमुळे पोलीस आणि नागरिकांमधील विश्वासाचे नाते अधिक दृढ होण्यास मदत होते आणि एक सुरक्षित समाज निर्माण होतो.